श्रीराम समर्थ. प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 129, कथामाला. आपल्या देशामध्ये आजपर्यंत पुष्कळ आत्मज्ञानी माणसे होऊन गेली. त्यांच्यापैकी पुष्कळ संतांनी वेदांत व भक्ती, नीती व व्यवहार यांची तत्त्वे लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. लहान व मोठ्या सर्व स्त्री पुरुषांना गोष्टी ऐकण्याचा नाद असतो. म्हणून वेदांत व भक्ती समजावून देताना प्रत्येक सत्पुरुष कथा सांगून त्यांचा तात्पर्यार्थ उघड करतात. श्री महाराजांनी देखील अशा प्रकारच्या पुष्कळ कथा सांगितल्या आहेत. त्यापैकी काही प्रत्यक्ष घडलेले असून काही शुद्ध रूपकेच आहेत. सत्यकथा 1. अनुभव व शहाणपण. एका मनुष्याचे आईबाप त्याच्या लहानपणीच वारले. त्यामुळे त्याचे लहानपण मोठ्या कष्टात गेले. तो एका धर्मशाळेत राही, वार लावून जेवी आणि म्युन्सिपाल्टीच्या कंदिलावर अभ्यास करी. तो MA झाला. त्याला चांगली नोकरी मिळाली. तो मोठा अधिकारी झाला. भाग्याने त्याची एका साधूशी भेट झाली. साधू म्हणाला, ज्या भगवंताने तुला हे दिवस दाखवले त्याला विसरू नकोस. त्याचे रोज नामस्मरण करीत जा. त्याने उत्तर दिले की पेन्शन घेतल्यावर माझा सर्व वेळ मी भगवंताच्या नामस्मरणात घालवणार आहे. त्याने पेन्शन घेतले आणि त्याला 400 रुपये पेन्शन बसली. काही दिवसांनी तो पुन्हा त्या साधूला भेटला व म्हणाला, मी आणखी नोकरी करू का? साधूने पुन्हा नोकरी करण्याचे कारण विचारले. तेव्हा तो म्हणाला, ही माझी दुसरी बायको आहे. तिला 4 मुले आहेत. त्यांच्यासाठी नोकरी करायला पाहिजे. साधूने विचारले, का बरे, तुझ्याजवळ पैसा नाही का? तो म्हणाला, होय आहे. प्रत्येक मुलाच्या नावाने मी 10,000 रुपये ठेवले आहेत. पण एवढे पैसे त्यांना कसे पुरतील? त्यांचे पुढे कसे होईल? हे त्याचे बोलणे ऐकून साधू हसला आणि म्हणाला, अरे तू स्वतः भिकारी होतास. तुझ्यापाशी एकही पैसा नव्हता. तू वार लावून जेवीत होतास. भगवंताने तुला एवढा मोठा केला नाही, मग तुझ्या मुलांना तो सांभाळणार नाही का? यावर त्याने काही उत्तर दिले नाही आणि तो मुकाट्याने निघून घरी गेला. 2. स्वार्थी नवरा. एका माणसाला एक सुरेख आणि सुशील मुलगी होती. स्वभावाने आनंदी असल्यामुळे ती नेहमी प्रसन्न दिसे. वयात आल्यावर बापाने तिचे लग्न केले. नवरा चांगला सुशिक्षित आणि पगारदार मिळाल्यामुळे सर्वांना मुलीच्या भाग्याचे मोठे कौतुक वाटे. लग्न होऊन वर्ष दीड वर्ष गेल्यानंतर ती गरोदर राहिली. इतर सर्व लोकांना आनंद झाला, पण ती मात्र दिवसेंदिवस पांढरी पडून सुकत चालली. पुष्कळ चांगल्या डॉक्टरांनी तिला तपासले, पण कोणालाही तिच्या रोगाचे निदान होईना. काही दिवसांनी तिला एका साधूला भेटण्याचा योग आला. आईपेक्षाही प्रेमळपणाने साधूने तिला विचारले, बेटा, तुझ्या मनाला काय खात आहे ते मला सांग. रामाच्या कृपेने तुझ्या मनाप्रमाणे घडून येईल. हे ऐकून मुलीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, महाराज काय सांगू, मला मुलगा न होता जर मुलगी झाली तर मी तुला टाकून देईन असे यजमानांनी आणि सासूबाईंनी मला स्पष्ट बजावलं आहे. त्यामुळे माझा जीव नुसता खालीवर होत आहे. साधू म्हणाला, बाळ, तू अगदी घाबरू नकोस. राम तुझ्या मनाप्रमाणेच करील. पण मुलगी झाली तरी ती त्यालाच होणार ना, मग त्याला आधी बडवायला पाहिजे. भगवंताच्या कृपेने तिला मुलगा झाला आणि तिचा छळ वाचला. तात्पर्य, मनुष्य प्राणी स्वार्थी असतो हे खरे, पण असे नमुने पाहिले म्हणजे स्वार्थाची मजल किती हीनपणापर्यंत जाते याची कल्पना येते. हा स्वार्थ जाण्यास भगवंताची उपासना हाच एक उपाय आहे. भगवंताने जे आपल्याला दिले त्यामध्ये अत्यंत समाधान मानायला शिकावे. मग सुखदुःखाचे कारण कोठे उरले? 3. देहबुद्धीचे ज्ञान. एक तरुण मनुष्य होता. तो एका मोठ्या शहरात व्यापार करीत असे. काही काल व्यापार चांगला चालून त्याला मोठा फायदा झाला, परंतु पुढे मंदी आली आणि त्याला एकाएकी मोठी बूड झाली. एक दोन वेळा प्रयत्न करून त्याने धंदा सावरण्याची खटपट केली, पण त्यामुळे त्याला जास्तच नुकसान येऊन त्याचे संपूर्ण दिवाळे निघाले. तो अगदी निराश झाला आणि आत्महत्येचे विचार त्याच्या डोक्यात थैमान घालू लागले. त्याचा मामा पुण्यात असे. त्याला ही गोष्ट कळली तेव्हा मामाने त्याला एक सुंदर धीर देणारे पत्र लिहिले. त्या पत्राचा परिणाम होऊन त्याचे डोके शांत झाले आणि तो आपल्या धंद्यात पुन्हा लक्ष घालू लागला. कालांतराने त्याची परिस्थिती हळूहळू सुधारली आणि तो मधले दिवस विसरून देखील गेला. पुढे काही दिवसांनी मामाच्या मुलालाच व्यापारामध्ये ठोकर बसली आणि फार मोठे नुकसान झाले. मामा अगदी निराश होऊन गेला आणि त्याच्या डोक्यावर परिणाम व्हायची वेळ आली. काय करावे त्याला सुचेना. एक दिवस तो सहज आपले कागदपत्र चाळीत बसला होता. पाहता पाहता त्यामध्ये बऱ्याच वर्षापूर्वी आपल्या भाच्याला लिहिलेले ते पत्र त्याला सापडले. त्याने ते वाचले आणि कौतुकाची गोष्ट अशी की त्याची निराशा नाहीशी होऊन तो पुन्हा आपल्या धंद्याला लागला. तात्पर्य, भगवंताच्या स्वरूपाचे आणि सृष्टीच्या स्वभावाचे ज्ञान आपल्याला आहेच, पण दुसऱ्यावर प्रसंग आला असता ते ज्ञान आपल्यामध्ये जागृत राहते. स्वतःवर प्रसंग आला असता आपण ते विसरतो. याचे कारण भ्रम होय. आपले ज्ञान देहबुद्धीचे भ्रमाचे ज्ञान आहे. तो भ्रम नाहीसा होण्यास ते ज्ञान स्वतःच्या बाबतीत वापरावे की झाले. म्हणून परमार्थात स्वतःलाच स्वतः शिकवायचे असते. 4 नंबर, याचे नाव भ्रम. एक 20-22 वर्षाचा तरुण मुलगा होता. तो BAची परीक्षा पास झालेला असून त्याच्या वडिलांचा वशिला असल्यामुळे त्याला लगेच सरकारी नोकरी देखील मिळाली. पुढे वर्ष 6 महिन्यांमध्ये त्याचे लग्न झाले आणि त्याने आपला विमा उतरला. त्याच्या सासऱ्याचे एका साधूकडे येणे जाणे असे. एकदा तो आपल्या सासऱ्याबरोबर त्या साधूच्या दर्शनाला आला. इकडचे तिकडचे बोलणे झाल्यावर साधूने त्याला विचारले, तुझे वय तर अजून लहान आहे, मग इतक्या लवकर विमा उतरवण्याचे कारण काय?
हे ऐकून तो बोलला, महाराज, आयुष्याचा नेम काय सांगावा? कदाचित काही विपरीत झाले तर माझ्या मागे बायकोला त्रास होऊ नये म्हणून मी विमा उतरला आहे. यावर साधू म्हणाला, मग तू रोज भगवंताचे नामस्मरण करीत जा. तेव्हा तो बोलला, त्याला अजून पुष्कळ अवकाश आहे, म्हातारपणी बघू. हे त्याचे बोलणे ऐकून साधूला हसू आले, पण तो गप्प बसला. तात्पर्य, आपले जगणे अशाश्वत आहे हे प्रत्येकाला कळते, पण हे कळून देखील आपण आपले हित करून घ्यावे ही बुद्धी होत नाही. याचे नाव भ्रम. आपल्या बायका मुलांची तरतूद जशी आपण विमा उतरवून करतो त्याचप्रमाणे आपल्या जीवाचे कल्याण व्हावे म्हणून भगवंताचे स्मरण करणे अवश्य नाही काय? पुढे आहे 5 नंबर मानसपूजा. एका साधूपाशी पुष्कळ मंडळी असत. त्यामध्ये एक शिष्य होता. तो फारसा शिकलेला नव्हता आणि तो फारसा कोणाशी बोलत पण नसे. सर्व मंडळी रोज स्नान करीत, पण त्याच्या स्नानाचाही नियम नसे. तो सदा नामस्मरण मात्र सपाटून करी. एकदा त्याला सपाटून सर्दी झाली. तेव्हा साधू त्याला म्हणाला, अरे जरा गंगेत बुड्या कमी मारीत जा, उद्या एकच बुडी मार बरे का? शिष्य हो म्हणून गप्प बसला. गुरुजींचे बोलणे फक्त त्यालाच कळले, इतरांना नाही. तो रोज सकाळी मानसपूजा करी. तिच्यामध्ये तो काशीला जाऊन गंगा स्नान करी आणि नंतर आपल्या गुरुची पूजा करीत असे. तात्पर्य, भगवंताला मानसपूजा फार प्रिय आहे. प्रत्येक साधकाने रोज मानसपूजा करावी. आपण रोज नियमाने मानसपूजा करीत गेल्याने आपल्या दैवताला देखील त्याची सवय लागते आणि एखाद्या दिवशी जर उशीर झाला तर आपला देवच आपल्याला जाणीव देईल. आपल्या मानसपूजेने भगवंत आपल्या हृदयात आहे ही भावना उत्पन्न होते आणि ती फार हितकारक असते. शिवाय मानसपूजेमध्ये भगवंत प्रत्यक्ष जिवंत आतमध्ये आहे ही भावना ठेवावी, म्हणजे काही कालाने भावना दृढ होऊन तो बाहेर पण प्रकट होतो. अशा प्रकारचा सहवास लाभणे हाच सगुणोपासनेचा कळस आहे. ही मोठी प्रेमाची अवस्था आहे. पुढे आहे 6 नंबर खरे प्रेम. एका दवाखान्यामध्ये 2 बायका एकदम बाळंत झाल्या. त्यापैकी एकीचे मूल गेले व एकीचे जगले. त्यामध्ये थोडा घोटाळा होऊन कोणत्या बाईचे मूल गेले हे काही बरोबर कळेना. अशा अवस्थेत 10 दिवस गेले. 10व्या दिवशी दोघींपैकी प्रत्येक बाई आपापले मूल मागू लागली. तेथील नर्सने दोघींना वेगवेगळे असे सांगितले की बाई तुझे मूल गेले, पण त्या काही ऐकेनात. तेव्हा तो सर्व घोटाळा दवाखान्याच्या मोठ्या डॉक्टरकडे गेला. तो मोठा चतुर होता. तो म्हणाला, हे मूल दोघीजणी मागत आहेत म्हणून मी ते कोणालाच न देता दुसऱ्याच्या घरी ठेवणार आहे. जिचे मूल असेल तिने त्याला सांभाळण्यासाठी तिथे राहावे, पण ते राहत असताना मोलकरणीची कामे करावी लागतील, कष्ट होतील, मानहानी सहन करावी लागेल. मग मूल कोणाला पाहिजे? पहिली बाई म्हणाली, छे, मी नाही ग बाई दुसऱ्याच्या घरी अपमान सोसून राहणार. मी माझ्या घरी राहीन आणि मधून मधून त्याला पाहायला जाईल. दुसरी बाई म्हणाली, डॉक्टर, मी दुसऱ्याच्या घरी राहीन, अपमान आणि कष्ट सोशीन इतकेच काय, पण मी त्याच्यासाठी प्राण देईन, पण त्याला सोडणार नाही. हे तिचे बोलणे ऐकून डॉक्टर म्हणाला, हे मूल ह्या बाईचेच असले पाहिजे. आणि त्याने मूल तिच्या हवाली केले. तात्पर्य, आपले भगवंतावर असणारे प्रेम कोणत्या आईप्रमाणे आहे? पहिल्या की दुसऱ्या? अर्थात पहिल्या आईप्रमाणे. आपण आपला सगळा प्रपंच नीट करणार आणि त्यामध्ये कधीमधी भगवंताला आठवणार. मग तो आपल्याला भेटून आपला कसा होणार? याच्या उलट दुसऱ्या आईप्रमाणे आपण भगवंतासाठी वाटेल ते सोसण्यास, प्राणसुद्धा देण्यास तयार झाल्यावर मग तो भेटण्यास व आपला होण्यास कसला उशीर आहे? यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.